भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त शोमॅन ऑर्केस्ट्रा फेम सुप्रसिद्ध गायक जितू देवरे, स्टार प्रवाह मी होणार सुपरस्टार फेम वर्षा एखंडे यांचा भव्य दिव्य बुद्ध भीम गीतांचा कार्यक्रम वीस एप्रिल रोजी रविवारी सायंकाळी सहा वाजता. ठिकाण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, निफाड. कार्यक्रमाचे अध्यक्ष रिपाई Nashik जिल्हाध्यक्ष तथा उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे. विशेष उपस्थिती महाराष्ट्र राज्य पी एल ग्रुप संस्थापक भूषण लोंढे. आयोजक अध्यक्ष नितीन काका खडताळे, उपाध्यक्ष विकासभाऊ जगताप, कार्याध्यक्ष उदय गांगुर्डे, तसेच निमंत्रक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती निफाड शहर, Republican Party of India Athawale शहर निफाड. तरी निफाडकरांनी आणि पंचक्रोशीतील जनतेने या कार्यक्रमाचा नक्की लाभ घ्या.